आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी पंधरा जानेवारीच्या तारखेला एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेच्या मा मी जनतेसमोर आणलं होतं की मुंबई महानगरपालिकेत घटनाबाह्य मुख्यमंत्री आणि त्यांची राजवट साधारणपणे साडेसहा हजार कोटीची एक लूट करत आहे घोटाळा करत आहे अनेक विषय उपस्थित केले होते कॉन्क्रिटायझेशनच्या वरनं रस्ते कसे कॉन्क्रिटीकरण होणार किती होणार कसं होणार आणि त्यावेळी देखील मी विनंती केली होती प्रधानमंत्री महोदयांना की लगेचच अठरा जानेवारीला त्यांचा जो कार्यक्रम होता तो कार्यक्रम न घेता ह्या घोटाळ्याची चौकशी पण आपण पाहिलं पाहिलं सगळ्यांनी की अठरा प्रधानमंत्री महोदयांना या घटना बाह्य मुख्यमंत्र्यांनी बोलवलं घेतला त्यांच्या हस्ते जे भूमिपूजन झालं तेव्हा देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की दोन वर्षात मुंबईचे प्रत्येक रस्ता आम्ही करून दाखवू काल पा... चर्चा सुरू झाली कारण खड्डे दिसत आहेत नुसतं मुंबईच्या रस्त्यांवर नाही तर मुंबई असेल पुणे असेल ठाणे असेल नाशिक असेल नागपूर असेल आणि नॅशनल असेल पण आज एक महत्त्वाची बातमी बातमी आलेली आहे ही आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये आली आणि त्यांनी आर टी आय टाकली होती की दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत मागच्या वर्षीचे साडेसहा हजार कोटी आणि ह्या वर्षीचे साडेसहा हजार कोटी ह्या दोन्ही घोटाळ्यातून किती रस्ते नक्की मुंबईत झालेले आहेत किती टक्के काम झालेले आहे आणि धक्कादायक गोष्ट जनतेला असेल पण मला हे आधीपासून माहिती होतं की काम हे होणं शक्य नव्हतं आणि म्हणून मागच्या वर्षी देखील मी अडव्हान्स मोबलायझेशनच्या विरोधात बोललो होतो टाटलायझेशनच्या विरोधात बोललो होतो यांचे आवडते कॉन्ट्रॅक्टर्स यांच्या विरोधात बोललो होतो आणि धक्का ह्या गोष्टीचं लागतो सगळ्यांना की ह्या दोन वर्षात फक्त नऊ टक्के काम मुंबईत कॉन्क्रिटीकरणचं झालेलं आहे सांगण्याचा हेतू हा आहे की अशी अनेक कामं भाजप असेल मिंदे सरकार असेल भूमिपूजनं असतील उद्घाटनं असतील प्रधानमंत्री बोल प्रधानमंत्रींना बोलवून सतत करत असतात पण खरोखर त्या कामांना पुढे काही अर्थ असतो का ठीक आहे स्वतःसाठी खोके काढत असतील भाजपवाले स्वतःसाठी खोके काढत असतील मेंदे सरकारवाले किती टक्के काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चर्चाही सर्वत्र आहेच पण तसंच माझ्या कानावर हो येतं आहे की पाच तारखेला पुन्हा एकदा या राजवटीने प्रधानमंत्री महोदयांना त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून बोलवून ठाण्यात असेल मुंबईत असेल काही महत्त्वाची भूमिपूजन आणि उद्घाटनासाठी त्यांना बोलवलेलं आहे आता त्याच्यात एक कदाचित काम जे माझ्या कानावर येत आहे ते म्हणजे गायमुख भायंदर हा जो साधारणपणे रस्ता आहे चौदा हजार कोटीचं काम आहे त्याच्यात आठ हजार कोटीचं टनेल आहे सहा हजार कोटीचं हा एलिवेटेड रोड आहे आता गायमुख भायंदर रस्ता ठीक आहे होणं गरजेचं आहे व्हायलाच पाहिजे आमचं जेव्हा सरकार येईल ते देखील आम्ही करू काम पण ह्या चौदा हजार कोटीचं जे काही टेंडर एम एम आर डीने काढलेलं आहे ह्याच्यात गंमत बघा अशी केली आहे त्यांनी पहिलं टेंडर डॉक्युमेंट इशू कधी केलं आहे तर तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला टेंडर डॉक्युमेंट इश्यू केलेलं आहे आणि फायनल सबमिशन डेट ही कधीची ठेवली आहे आजची तीन ऑक्टोबर चौदा हजार कोटीच्या कामासाठी कोणी शॉर्ट टेंडर नोटीस या देशाच्या इतिहासात काढलेला आहे शॉर्ट टेंडर नोटीस कधी काढतो आपण कधी कुठची इमर्जन्सी असेल कधी एखादा डिवायडर असेल मॅन होल असेल कुठेतरी खड्डा पडला ते बुजवायचं असेल आणि टेंडर काढणं गरजेचं आहे सात दिवसाचं पंधरा दिवसाचं छोटं मोठं काम जिथे असतं तिथे आपण शॉर्ट टेंडर नोटीसनी काम करतो पण एवढ्या मोठ्या कामासाठी ज्याला ह्या कामाला पुढचे तीन चार वर्षं जातील हे खोके सरकार जर असेल तर अजूनच वर्ष जातील अशा कामासाठी चौदा हजार कोटीच्या कामासाठी वीस दिवसाचं टेंडर काढणं हे किती योग्य बरं कदाचित ह्याचं भूमिपूजन होऊ शकेल कारण पं परवाच्या दिवशी घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी प्रधानमंत्री महोदयांना बोलवलेलं आहे ठाण्यामध्ये नेणार आहेत असं मी ऐकलेलं आहे आणि तिथे अनेक जी भूमिपूजनं होणार आहेत त्याच्यात हा देखील एक मोठा कार्यक्रम होईल पण हे सगळं होत असताना मी प्रधानमंत्री महोदयांच्या कार्यालयाला विचारू इच्छित आहे की आपल्याला देखील मागच्या वर्षी पण मी सांगितलं होतं की रस्त्याचं भूमिपूजन करू नका कारण जी बदनामी होते ती पी एम ओची होते प्रधानमंत्री महोदयांची होते रस्त्याचं काम एकसुद्धा मुंबईत झालेलं नाही आहे ज्या रस्त्याचं काम भूमिपूजन प्रधानमंत्री मोद्यांच्या हातून ह्यांनी करून घेतलं होतं त्यावेळी देखील मी चांगल्या मनाने सांगितलं होतं कुठेही मनात द्वेष न घेता कुठेही मनात काही राजकीय हेतू न धरता मी सांगितलं होतं की भूमिपूजन करायच्या आधी पहिली चौकशी करा मी बघितलेलं आहे एवढे वर्ष मुंबई महानगरपालिकेत जवळून काम करत असताना किंवा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात देखील मी त्यावेळी बघत असताना सरकार महाविकास आघाडीचं असताना एखादी बिल्डिंगचं जरी उद्घाटन करायचं असेल तरी ओ सी आल्याशिवाय बिल्डिंगचं उद्घाटन सी एम ओ किंवा कुठचंही कार्यालय करू देत नाही मग हे जे काही गायमुक्त बाहेंदर रस्त्याचं आणि हे चौदा हजार कोटीचं शॉर्ट टेंडर नोटीस जी काढलेली आहे ह्या शॉर्ट टेंडर नोटीस काढून भूमिपूजन जर कर करत असाल तर एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आलाय का सॉईल टेस्टिंग झालं आहे का जिओ टेक्निकल सर्वे आहे का म्हणजे अजून कॉन्ट्रॅक्टर तुम्ही नेमला नाही आहेत आणि भूमिपूजन करायला तुम्ही उडी मारत आहात आणि असंच तुम्हाला सांगतो हेच ठाणे बोरिवलीत जे टनेल केलं त्यांनी मला वाटतं कदाचित त्याचं परत एकदा भूमिपूजन होईल की पहिल्यांदा होईल मला माहीत नाही पण ह्याच्यात एक गोष्ट धक्कादायक आहे की जे कॉन्ट्रॅक्टरनी बँक गॅरंटी दिली जी बँक गॅरंटी आहे ती सेंट लुशिया या नाव देशाची आहे एका परदेशी बँकची आहे करेबियनमध्ये वेस्ट इंडिजमध्ये ही बँक आहे त्या बँकला आपल्या देशाने रा आयनी मान्यता दिलेली आहे का मान्यताप्राप्त बँक आहे का ती बँक गॅरंटी पकडून घेऊ शकतो का आणि म्हणून मी दोन्ही प्रश्न विचारतो की ज्या कामांमध्ये एक तर शॉर्ट टेंडरचं नोटीस किती योग्य आहे हे पहिली गोष्ट आहे दुसरं म्हणजे बँक गॅरंटी किती ही बाहेरची योग्य आहे ते आहे पण ज्या का कामामध्ये फायनान्शियल इरेग्युलरिटी आहे आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॅब्सेस आहेत ज्या कामांना अजून मुळात काही परवानगीच मिळाली नाही आहे त्या कामांचं भूमिपूजन करून घेणं घाईघाईत हे कितपत योग्य आहे कारण प्रधानमंत्री पदाची एक गरिमा असते ती राखणं गरजेची आहे त्याचं एक स्टॅचर आहे त्या पदाचं ते राखणं गरजेचं असतं तसंच आपण पाहाल की परवाकडे आता हा पण विषय येतो समोर की कदाचित लाईन थ्री याचं देखील आर ए ते बी के सी हे उद्घाटन करतील आहेत आमच्याकडे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत जे अर्धा अर्ध्या किलोमीटरचं उद्घाटन करतात आणि मग गेम चेंजर चेंजर असं सगळीकडे बोलतात पण हा गेम चेंजर तुम्ही स्वतःचं पण पद ठीक आहे तुम्ही त्या पदाची इज्जत ठेवलेली नाही आहे खोके दोखे देऊन जे पद तुम्ही चोरलं ते तर आहेच पण प्रधानमंत्री महोदयांना जेव्हा तुम्ही बोलवता तेव्हा एखादा प्रोजेक्ट अर्धवट असताना परत त्याच्यात आपण पाहाल अनेक फायनान्शियल इरेग्युलरिटी आहेत जे उद्घाटन झाल्या झाल्या आम्ही तुमच्यासमोर आणू कारण आमचं देखील सरकार असताना आम्ही माहिती काढून ठेवलेली आहे आर टी एममधून पण माहिती प्राप्त झालेली आहे की मेट्रो थ्रीमध्ये फायनान्शियल एस्केलेशन किती झालेलं आहे आमचं सरकार येण्याच्या आधीच दहा हजार कोटीचा खर्च जो झालेला आहे त्याचं कुठेही उत्तर नाही आहे प्रत्येक स्टेशनचं एस्केलेशन ह्याची आमच्याकडे माहिती आहे आता दोन वर्ष झाली अडीच वर्ष होतील हे घटनाबाहेर सरकार बनून तरी देखील मेट्रोचं काम पूर्ण झालेलं नाही आहे अनियमितता जास्तीत जास्त आहे आणि अशा कामांसाठी तुम्ही प्रधानमंत्री महोदयांना बोलवणं किती योग्य आहे ठीक आहे भाजपला कदाचित सवय असेल अर्धवट कामांची उद्घाटन करायची आपल्याला आठवत असेल मुंबई महानगरपालिकेच्या आधी दोन हजार सतरामध्ये शिवस्मारकाचं भूमिपूजन केलं जलपूजन केलं अजूनही त्या कामाचा कुठेही पत्ता नाही कॉन्ट्रॅक्टर नेमला आहे का काम सुरू झालं आहे का ते या सरकारने सांगितलेलं नाही दोन हजार सतरापासून आता दोन हजार चोवीस आता पंचवीस उजाडे तसंच आपल्याला आठवत असेल छत्रपती शिव शिवाजी महाराजांचा पुतळा घाईघाईत उद्घाटन केलं तो पडला तिथे पुतळा म्हणजे एका बाजूला सरदार पटेल यांचा पुतळा तुम्ही चांगला बनवता पण दुसऱ्या बाजूला आमच्या शिवरायांचा पुतळा जसा बांधला त्याच्यातून निर्लज्जपणे तुम्ही आम्हाला सांगता की ह्याच्यातून अजून काहीतरी चांगले आणि आता जास्तीचं टेंडर काढलं आपल्याला आठवत असेल राम मंदिरचं देखील उद्घाटन अर्धवट केलं गेलं राम मंदिर पूर्ण नसताना त्यांनी उद्घाटन केलं संसद भवन जी नवीन झालेली आहे तिथे देखील गळती लागलेली आहे पाण्याची गळती तर आहेच पण आपण पाहतो आहे की अशी सगळी कामं करून नक्की काय साधायचं आहे भाजपला आणि या मिंदे सरकारला हा माझा सवाल आणि म्हणून ही सगळी कामं आपण पाहत असाल निवडणुकीच्या आधीच्या ज्या थापा आहेत एक तर मी सांगेन निश्चितपणे की एम एम आर डीने जो काही घोटाळा केलेला आहे आणि जो घोळ घालत आहेत मध्ये पॉड्समध्ये असतील किंवा ह्या ट्विन टनलमध्ये असेल एम एम आर डी चीफनं पण मी सांगत आहे की तुम्हाला चौकशीसमोर जायला लागणार आमचं सरकार येत आहे मग चौकशीसमोर की आत हे तुम्ही ठरवायचं पण आमच्या महाराष्ट्राला लुटू नका आमच्या मुंबईला लुटू नका तुमचं जे काम आहे ते नियमितपणे करा पूर्ण पाठिंबा असेल पण लुटायला गे गेलात तर आम्ही सोडणार नाही मला वाटतं वायरमध्ये आलेलं आहे हे तुम्ही बघा कुठचं कॅरिबियनची बँक येते द वायरमध्ये आलं एक्झिम एक्स कुठची बँक होती पण मला ह्याच्यात जायचं नाही मला महत्त्वाचा विषय एवढाच आहे की प्रधानमंत्री कार्यालयाला माहिती आहे ना हे सगळे जे अनियमित आहेत तेवढं कारण कुठेही नेताना प्रधानमंत्री महोदयांना नेताना हे सगळं विचार करणं गरजेचं असतं अर्धवट काम झालेलं आहे का कामाच्या सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत का डी पी आर पूर्ण झालेल्या आहेत का फायनान्शियल ज्या काही गोष्टी असतात अटी असतात त्या पूर्ण झाल्या आहेत का हे पी एम ओनी सगळं अभ्यास करायचा असतो आणि म्हणून मी तेच सांगतो आहे की काम कोण करत आहे कसं करतं त्याच्यावर मला जायचं नाही आहे पण प्रधानमंत्री महोदयांना जेव्हा तुम्ही बोलवता कारण विषय खूप आहेत देशभरात जगभरात त्यांना युके आणि ते युक्रेन आणि रशियाचा वॉर थांबायचं वगैरे सगळं एवढं बिझी शेड्यूल असताना तुम्ही मुंबईत कुठे खेसता हे मी नाही हे बी मध्ये सीने उत्तर दिलेलं आहे आणि हे मी मागच्या वेळी पण सांगितलं होतं आपल्याला आठवत असेल तत्कालीन म्युन्सिपल कमिशनरनी उत्तर देताना सांगितलं होतं की आम्ही कंट्रोल रूम स्थापित करू सीसीटीव्ही दाखवू प्रेसला प्रत्येक महिन्यात किती टक्के काम झालंय हे दाखवू आधुनिक काय काय लावणार होतं त्याच्यावर तरी देखील दोन वर्षात सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण जे करणार होते ते पंधरा ते वीस टक्केवर अडकले आणि ह्याच ह्याच्यात आपल्याला दिसेल या आर टी आय मध्ये की बाकीच्या तीन कंपन्यांनी चार की पाच टक्केच का के का काम केलेलं आहे मग त्यांच्यावर काय पेनल्टी लागलेली आहे पेनल्टी वसूल केली का तुम्ही शून्य टक्के काम तिथे मी ऐकलं स्प्लिटिंगसाठी पण चालले होते कॉन्ट्रॅक्ट पण मुख्य गोष्ट हीच आहे परत एकदा मी सांगेन मेट्रो थ्रीचं उद्घाटन असेल किंवा गायमुख भायंदरचा रस्ता असेल किंवा हे ठाणे बोरिवली टनल असेल तुम्ही प्रधानमंत्री महोदयांना आणण्याआधी ज्या काही गोष्टी पूर्ण करायच्या असतात अटी शर्ती पूर्ण करायच्या असतात त्या करणार आहात का कारण कदाचित तुम्हाला त्या पदाची गरिमा राखायची नसेल पण आम्हाला राखायची ते पद महत्वाचं हो आणा ना प्रचारासाठी आणा रोड शोसाठी आणा प्रचारासाठी आणा माझं मत एवढंच आहे की जे काम अजून तिथे व्हायला तयार नसेल परवानग्या बाकी असतील त्या कामाचं भूमिपूजन नक्की करणार तरी काय आणि तसंच काम आपल्याला आठवत असेल शिवस्मारकाचं जलपूजन केलेलं त्यावेळी सगळ्या नद्यांमधून पाणी आणलेलं काय आणि काय काय केलेलं पुढे काय झालं का तर जे खोटं काम आहे ते लोकांना दिसेल पीएमओ से अपील की है तो अपने की जो आज काम है ठीक है ना संदर्भ पत्र पत्र द्वारा ना कहीं पत्र किंवा बीएमसी तरफ आपल्या माध्यमातून आपण पोहोचू शकल मजा वर्णीकर थोड़े पोचले पोचू शकते तिथपर्यंत आपने पीएमओ से कहा है कि आज का जो काम जो है उसका इनोवेशन ना करें है तो है और अपने का का नाम होता इसके पहले भी बिल्कुल आ, पिछले साल 15 जनवरी को मैंने एक प्रेस कॉन्फ्रेंस ली थी और इसी प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से मैंने पीएमओ को अपील किया था पीएम साहब को अपील किया था कि जो रास्तों के भूमि पूजन ये घटना बाहे जो सरकार है वो करना चाहती है वो ना करे क्योंकि जो भी उन्होंने कहा था जो मिंदे जी ने कहा था वो पूरा नहीं कर सकते पिछले साल 6000 करोड़ का टेंडर इस साल 6000 करोड़ का टेंडर और सिर्फ 9 प्रतिशत काम हुआ है पूरे आ, पैकेज में तो ये बदनामी किसकी हुई प्रधानमंत्री महोदय की हुई वैसे ही अभी जो शायद परसों ये करने जा रहे हैं मेट्रो थी का उद्घाटन हो अनावरण हो या फिर आ, जो आधा काम रह गया अधूरा काम है या फिर थाने बोरोली का टनल का हो या फिर गायमुख भेंद्र का हो तीनों कामों में फाइनेंशियल इरेगुलरिटी है परमिशंस पूरी नहीं हुई है ना इन्वायरमेंट क्लियरेंस है ना फॉरेस्ट क्लियरेंस है ना सी आर जेड क्लियरेंस है तो फिर भूमि पूजन किस बात की कर रहे रो और आधे अधूरे काम करने की या उसके उद्घाटन करने की अनावरण करने की आदत तो भाजपा को है क्योंकि राम मंदिर हो या फिर संसद भवन हो या फिर हमारे यहाँ शिव स्मारक हो या छत्रपति शिवाजी महाराज का पुतला हो सारे जो काम थे अधूरे थे लेकिन चुनाव के लिए उन्होंने उसका अनावरण किया था और ऐसे ही प्रथा ना पड़े इसलिए मैं पूछ रहा हूँ

तो लगता के के तरफ से इस तरह के मुझे लगता है ये बातें अभी करने फिजुल की बातें हैं सारे जो महापुरुष थे उन्होंने जो अपना काम किया है वो करके दिखाया है अब वो हम हमारे और देख रहे होंगे ऊपर से कि हम क्या कर रहे हैं इस देश के लिए हम कौन सी राह अपना रहे हैं और मुझे लगता है कि भूतकाल में रहने से अच्छा है भविष्य को देखें और वर्तमान को देखें वो कैसे हम ठीक कर सकते हैं उस पर बात किए तो अच्छा है हाथ भर्ती करून लगाज pan tenants has been allotted by the Maharashtra government now for all those people who they say are ineligible for Dharavi redevelopment project how do you see this specifically because of the concern for environment on the dharavi, dharavi redevelopment project there are much more troublesome facets to it and i will be speaking on it very soon in a separate press conference on dharavi itself yeah. मी धारावीबद्दल धारावीबद्दल अजून काही धक्कादायक गोष्टी आहेत जनतेसाठी मुंबईची लूट जशी होते ते दाखवण्यासाठी पण त्याच्यावर एक वेगळी पत्रकार परिषद घेणार आहे आज मी ही घेत आहे कारण आपल्याला ही जी आर टी आलेली आहे ती फार महत्वाची आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच माध्यमातून हे अडव्हान्स मोबलायझेशन देतात ॲडव्हान्स मोबिलायझेशनमधून काय पुढे ॲडव्हान्स होतं आणि काय मोबिलाईज होतं कोणाचे इंटरेस्ट मोबलाइज होतात हे लोकांना कळणं गरजेचं आहे आणि परत एकदा आपल्याच माध्यमातून मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री कार्यालयाला हीच विनंती करेन की तुम्ही भूमिपूजनाला या नक्की या सगळं स्वागत करू आम्ही पण येण्याच्या आधी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करून या कारण प्रधानमंत्री पदाची बदनामी ही आम्हाला तरी मान्य नाही भाजपला मान्य असेल आम्हाला मान्य नाही मला वाटतं मला माझ्या महाराष्ट्राबद्दल जास्ती प्रेम आहे कोणाला सरकार बनवायचं आहे कोणाला काय सत्ता गाजवायची आहे कोणाला महाराष्ट्र लुटायचं आहे सगळ्यांना माहिती आहे मला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढायचं आहे आणि हेच मी सांगतोय की हे, हे जे दोन तीन टेंडर्स आहेत एवढ्या घाईघाईत का देण्याची गरज आहे कोणाला तुम्ही टेंडर देत आहे कोणाला तुम्ही फेवर करतायोजेक्टर नहीं मुझे लगता ये दबाव है या कॉन्ट्रैक्टर से प्यार है की पैसों से प्यार है मुझे पता नहीं लेकिन ये दो चार जो बातें हैं जैसे मैंने कहा थाने बुरली टनल में बैंक गारंटी जो आई है वो कोई यूरोगज बैंक से ही है सेंट लूसिया में ये बैंक है ये MMRD को पता है क्या एम एम आर डी के जो अध्यक्ष है उनको पता है क्या जो यूडी मिनिस्ट्री है नगर विकास मिनिस्ट्री है जो सी एम के पास है उनको पता है क्या क्योंकि हम तो इसके इन्वेस्टिगेशन करने वाले फिर दूसरा जो है जैसे मैंने कहा गायमुख भहेंद्र प्रोजेक्ट 8000 करोड़ का टेंडर है 6000 हज़ार करोड़ आ, उसमें 8000 करोड़ का टनल है 6000 करोड़ का रास्ता है लेकिन 20 दिन का टेंडर कोई निकालता है इतने बड़े प्रोजेक्ट के लिए कैसे काम हो सकते हैं और एडवांस मोबिलाइजेशन तो दे भी दिया होगा शायद तो यही बात मैं कहना चाहता हूँ कि ये सारे जो है ये घोटाले हैं ये जो बातें हो रही है महाराष्ट्र में सिर्फ महाराष्ट्र को लूटने के लिए हो रही है और उसका हम विरोध करेंगे सिर्फ विरोध नहीं जैसे ही चुनाव होते हैं और हमारी सरकार बन जाती है तो इसका पूरा इन्वेस्टिगेशन भी करेंगे और जो भी अफसर इसमें हो या पॉलिटिशियन हो उसको जेल जाना पड़ेगा नक्की लगना माइक ऐसे बढ़ू आता <laughs> है पर बीजेपी को को आप सवाल पूछते हैं हैं लेकिन जब भी कांग्रेस कोई नेता इस तरह से बयान देते मुझे लगता है बिल्कुल नहीं बिल्कुल नहीं भाजपा हमें कोई हिंदुत्व हिंदुत्व का सर्टिफिकेट देने वाली पार्टी नहीं है पहले वो ये जवाब दे कि जिस बांग्लादेश में हिंदुओं पे अत्याचार हो रहा है उसी बांग्लादेश के साथ हम क्रिकेट कैसे खेलते हैं और फिर बाकी का वो सवाल पूछे आज के लिए मुझे लगता है इतना काफी है कि यही अहम बात रहती है कि प्रधानमंत्री महोदय मुंबई में आने वाले हैं थाने में आने वाले हैं और जिन कामों का वो अनावरण करने वाले हैं या भूमि पूजन करने वाले हैं वो काम शुरुआत उसकी शुरुआत होने के लिए तैयार है भी क्या या सिर्फ कॉन्ट्रैक्टर्स को फेवर करने के लिए और बीजेपी और मिंदे सरकार को फेवर करने के लिए ये काम हो रहे हैं क्योंकि ऐसे ही हमारे आंखों में धूल फेंक हुई है पहले भी शिव स्मारक हो या फिर राम मंदिर हो धन्यवाद